Everyone, welcome back to our new vlog. तर आज आहे, आज कुठला वार आहे? आज मंडे आहे आणि आत्ता जे आहे ते मी व्लॉग स्टार्ट करते. सो सगळ्यात आधी आपण जाणार आहे रेनकोट घेण्यासाठी. एक रेनकोट तर आपल्याकडे आहे, पण अजून एक रेनकोट घ्यायचा आहे. सो रेनकोट घेण्यासाठी डीमार्टला जाणार. जर तिथे नाही आवडला तर मग लास्ट टाईम ज्या शॉपमधनं घेतलं होतं बेलापूरच्या तिथे जाऊया. तर एक रेनकोटचं काम आहे आणि दुसरं दुसरं अजून काहीतरी घ्यायचं. झुडिओमधनं आपल्याला शूज पण घ्यायचे. तर चला. हम्म. नाही पण हे सगळं हे होईल, ओलं ओलं होऊन जाईल.
ओलं होईल, पावसाचे नाही आहेत. यातले पण रेनी सीझनचे भेटतात.
असंच आहे, घ्यायला एक येतं आणि दुसरंच आवडतं. ही हा मोठा होईल, हा मोठाच आहे. चाळीस नंबर आहे ना, मोठा आहे.
मोठा आहे, मोठा आहे.
आहे छान आहे तो, पण मोठा आहे.
हम्म.
मोठे मोठे वॉल आहे.
सांगितलं मला पीनट बटर
ऑलरेडी कॉल सेट आहे मला जाऊन
ओळखलं का यांना? ओळखलं का तुम्ही?
ऑलरेडी मला जाऊन मला जाऊन खर्च करायचं आहे. मोठे मोठे सुपर मार्केट सुपर मार्केट मोठे मोठे.
कोणता कोणता एरिया आहे?
एरिया कोणता?
डबा आणायचा आहे, वडापाव खातो डबा आणायचा आहे.
हा, मला भूक लागली म्हणजे काय करणार मग आता?
हे बघा आम्हाला कोण भेटलंय. ओके फ्रेंड्स, तर आत्ता आलेलो आहे आपण घरी आणि आत्ता इव्हिनिंगचे वाजलेत सहा. म्हणजे मी ऑफिसमध्ये आणि माझा मागे इतका मेस आहे. ॲज युजल ॲज युजल नाही म्हणता येणार, कारण खूप वेळेस मी तो मेस क्लीन करते, म्हणजे रोज करते. पण आता झालं आहे असं की वरती जागा पण नाही आहे आणि इथे जे आहे ना ते पुठ्ठे सगळे होत आहेत, काय बोलतात त्याला, दाबले जात आहेत ना असे, त्यामुळे जे आहे ते नीट राहत नाही आणि पसारा आहे. आता जाऊ द्या, मला नाही आज वेळ भेटला. तर मी इथे घेऊन आलेली आहे भाजीपाला आणि रेनकोट. सो एक रेनकोट तर होता माझ्याकडे, पण आता मी आणि आपल्या ज्या कलिग होत्या आधी आपल्या ज्योती मॅडम, सो आम्ही दोघी जणी आता थोडंसं मार्केटमध्ये वगैरे पण जात जाणार आहे ना, तर त्यामुळे दोघींकडे असलेला बेटर आणि असंही अजयला पण यूज होऊ शकतो. सो त्या पर्पजमुळे मी हा घेतला आहे रेनकोट. तर हा घेतलेला आहे, कुठला आहे हा? I think last time जो घेतला त्यातलाच आहे वाटतं. एक मिनिट, झील, झीलच ना, झील, हा झीलमधलाच वाटतं, जो सगळ्यात चांगला आहे त्या क्वालिटीचा आपण घेतलेला आहे. पहिले तर तिथे खूप सारे ऑप्शन होते. एक सेवन हंड्रेड ऑर समथिंग काहीतरी प्राईसचा होता, नंतर चौदाशेचा होता आणि सॉरी नंतर थाउजंडच्या रेंजमध्ये होता आणि एक फोर्टीन हंड्रेड. सो पहिले मी बघितला सातशे काय होता तो, नंतर हजारवाला घेऊ म्हटलं, पण मग तेवढ्यात हा बघितला तर ह्याची क्वालिटी चांगली म्हटलं ठीक आहे, दोनशे चारशे रुपयाकडे काय बघायचं. सो हा घेतला. आता हा काका आणि अजय येईल ना तेव्हाच मी दाखवते. चल ना, चावी कुठे आहे ती ग्रीनवाली?
अरे गाडीत आहे ना तो.
मग ती घेतोय ना,
तुझी घेतोय.
माझ्या दोन दोन सांभाळायला लागता. आता आम्ही चाललोय जरा दोन ठिकाणी, जरा कलेक्शन करून येतो हा ना. आणि मग तुला रेनकोट दाखवू की नको दाखवू आल्यावर? चला let's go.
पैसे.
पैसे कसले? ओके ओके, तुम्हाला दाखवते रेनकोट. डाऊन <laughs> या वर्षातला दुसरा रेनकोट हा आहे, रील कंपनीचा raincoat. Sorry, Zeal, Zeal, not reel guys, this is Zeal. यांचं ब्रोशर. आणि ना ही बॅग ना आधी बघा अशी बॅग भेटायची जी अशी उलटी लागायची. तू कधी यूज केली आहे? खूप स्वस्त भेटायची, काहीतरी शंभर एक रुपयाला का वीस रुपयालाच भेटायची, एवढी स्वस्त होती. अशी नाही का ती असायची.
हम्म.
सी गाईज अशी,
हम्म.
हे बघा ही अशी बॅग असायची ना आधी, तशीच आहे ही, हो ना.
हम्म.
चलो let's unbox. Sorry माझा हात येतोय. ओके ह्याला अनबॉक्स करूया. हा असा आहे, मी कलर जो आहे ना तो वेगळा घेतलाय. एक मिनिट थोडासा. ही ना पावसाळा संपल्यानंतर बरं आहे तिच्यात ठेवायला, ही घरीच ठेवणार, डेली यूज नाही. हा तुझ्याकडे असाच होता ना आधी,
हम्म.
तसाच आहे झीलचा. हा ऑरेंज कलर घेतलाय मी, एक्सेल आहे कारण रेनकोट लूजच पाहिजे. क्वालिटी एक नंबर आहे, हात लावून बघ,
हम्म.
मस्त आहे ना. डबल हे त्याला ना कव्हरेज. मी आधी दुसरा घेतलेला पण मग आता हाच मस्त आहे एकदम. सो इथे आहे आपला <laughs> रेनकोट, हे बघा. आणि याला कॅप आहे आहे ओही आहे, ओके, क्वालिटी मस्त आहे, मला आवडली. आणि कारण मला बाईकवर फिरायच्या दृष्टीने
चप्पल घेतली का नाही?
नाही, ती बाकी ती उद्या घेईल. कसं वाटतंय?
छान आहे.
मस्त ना? आणि याच्यावरती ना मेन म्हणजे काय आहे की आपल्याला हे पण जी पॅन्टचं वैशिष्ट्य सांगते मी. पहिले तुझ्या पॅन्टला होतं का नाही तसं मला आठवण करून दे. ही जी याची पॅन्ट आहे ना, हिचा कपडा आहे चांगला, पण पॅन्ट जी आहे ना ती इथे मी येते का व्हिडिओ, पण ती ना अशी इथे जे आहे ना ती फाटते ना समटाईम्स, त्याच्यामुळे इथे त्यांनी हे दिलंय इथे नंतर साईडला, म्हणजे त्याच्यामुळे काय आहे ना की ती फाटणार पण नाही, डबल हे केलेलं आहे.
हम्म. हम्म.
सो हा आपल्याला पडलेला आहे, ह्याची प्राइस काहीतरी सतराशे काहीतरी होती, पण हा मला पडलाय चौदाशेला, खूप नेगोशिएट केल्यानंतर. आणि सेम असाच ज्योतीने पण तिच्या नवऱ्यासाठी घेतला, पण तिने रेड कलर घेतला, सो तिला तो पडला पंधराशेला after so many request. Okay, आवडला का तुला? आता उद्या आम्ही घेणार आहे जुडिओतनं चप्पल माझ्यासाठी. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करायचा का?
हम्म.
तर आजचा ब्लॉग इथे एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.